नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर हा व्हिडिओ माझा लक्ष्मीपूजनचा आहे आणि खूप दिवस पेंडिंग ठेवला म्हणजे राहिला माझ्याकडनं. तर अशी छान सगळी रांगोळी वगैरे मी काढली होती, सगळीकडे रांगोळी काढली होती. म्हणजे सकाळपासूनच माझी लक्ष्मीपूजनची दरवर्षी तयारी असते, तर याही वर्षी सकाळपासून तयारी होती. म्हणजे मी देव वगैरे उजळून घेतले होते, तरीही नंतर सकाळी थोडेसे देव उजळून घेतले, अभिषेक केला देवांचा आणि संध्याकाळी मग हा सगळं म्हणजे आवरून घेतलं. दुपारनंच रांगोळी वगैरे काढून ठेवली होती मी. आणि मी म्हटलं होतं की लक्ष्मीपूजनच्या आधी मी एक म्हणजे व्हिडिओ पोस्ट करेन, पण ते काही मला जमलं नाही. तर इथं चहा चालला आहे, म्हटलं की थोडी तयारी वगैरे करून घेतली आणि नंतर मग थोडासा म्हटलं चहा घेऊया आणि नंतर मग लक्ष्मीपूजन मांडायला घेऊया. तरी पण मी अर्धी तयारी ही दुपारीच करून ठेवली होती. म्हणजे जे काही माळा डेकोरेशन करायचं होतं तर ते आधीच दुपारीच करून घेतलं होतं. आणि पूजा तर मी सकाळीच करून घेतली होती, अभिषेक वगैरे करून. फक्त फुलं मी संध्याकाळी वाहिली, संध्याकाळी फुलं आणली होती तर ती फुलं वाहिली मी संध्याकाळी. आणि हे सगळं साहित्य जे काही लागतं ते सगळं एका ठिकाणी घेऊन बसणार होते मी. म्हणजे एका ठिकाणी घेऊन बसलं पूजेच्या ठिकाणी की म्हणजे उरकते पूजा एक एक. तरी पण आराध्याने इतकी मदत केली मला, खूप म्हणजे खूप मदत केली. सगळी म्हणजे हे दे ते दे असं तिचं सगळं हाताखाली माझ्या द्यायचं चाललं होतं. आणि हे जे मी पाठीमागे मोर लावलेत, कमळं लावलेत ना, तर ते मी जे गौरी गणपतीचा सण असतो तेव्हा मी घेतलेले होते. तर ते पण मी आता हे सगळे चिटकून दुपारीच ठेवलं होतं आणि ते खूप छान दिसत होतं. तर ह्यावेळेस म्हणजे माझं काही असं ठरलं नव्हतं की अशी पूजा करायची तशी पूजा करायची. मी म्हणजे प्रत्येक वेळेस माझं असतं की मी आधीच ठरवून ठेवते असं असं करायचं, पण ह्यावेळेस माझं असं काहीच ठरलं नव्हतं की ही रांगोळी काढायची ती रांगोळी काढायची. फक्त मी 2-3 असं स्क्रीनशॉट घेऊन ठेवले होते की आपण यापैकी एखादी रांगोळी काढूया. पण रांगोळी पण इतकी सुंदर दिसत होती सगळ्या, असं ती दिवाळीचं गाणं आहे ना, लक्षदीप हे उजळले घरी, काय दारी शोभली कडा रांगोळी, तर तसं अगदी तसं घर दिसत होतं. खूप छान असं प्रसन्न वातावरण होतं लक्ष्मीपूजन दिवशी. आणि म्हणजे खूप असं म्हणजे भारी वाटतं. एखादी अशी म्हणजे मला पूजा कोणतीही असू द्या, मला खूप म्हणजे खूप मी अट्टहासाने मांडते. पण मी हे यावेळेस ठरवलं होतं की नाही आपण आपल्याकडे असं म्हणजे खूप अशी थोडी धावपळ, माझं वेगळं पण काहीतरी काम चाललं होतं, त्यामुळे थोडीशी धावपळ चालली होती माझी. तर माझंच म्हणणं मी म्हणजे ठरवलं होतं की नाही आपण साधं सिम्पलच करूया, म्हणजे मग व्यवस्थित तर करतेच मी प्रत्येक गोष्ट, पण ह्यावेळेस ठरवलं होतं की खूप असं डेकोरेशन वगैरे काय करत बसायचं नाही, साधं सिम्पलच करूया. पण लक्ष्मी मातेला माझ्याकडनं सेवा करून घ्यायची असेल, त्यामुळे इतकं सुंदर डेकोरेशन झालं, इतकी छान लक्ष्मीपूजनची पूजा मांडणी झाली.
आणि म्हणजे प्रत्येक लक्ष्मीपूजनला आराध्या श्लोक तर काही अजून छोटाच आहे, पण आराध्या थोडीशी मोठी आहे. तर म्हणजे प्रत्येक लक्ष्मीपूजनला इथून मागे मला मदत करायला कोणी नसायचं, पण या लक्ष्मीपूजनला मिस्टर पण मदत करत होते, आराध्या पण मदत करत होती. त्यामुळे इतकं सुंदर लक्ष्मीपुजन झालं ना, खरंच खूप छान वाटलं. आणि हा जो माझ्या अष्टलक्ष्मीचा फोटो आहे ना, तर मग म्हटलं की तो पण आपण छान पुसून त्याला हळदी कुंकू वगैरे लावून तो मागे ठेवू आणि नंतर ना मग पुढे पूजा मांडू. तर प्रत्येक वेळेस मी जी लक्ष्मीची मूर्ती असते अशी मातीची असते ना शाडूची, ती आणत असते. पण तिचं काय होतं खूप म्हणजे इकडं ठेव तिकडं ठेव, मग नंतर ना मग ती खराब होते थोडंसं, असं तिचं नाक वगैरे काहीतरी असं चेंबलं जातं आणि मग ती तशी खराब झालेली मूर्ती देवघरात नाही ठेवायची म्हणून ती विसर्जन करण्यासाठी परत बाहेर ठेवायची, ती बाहेर खूप दिवस राहते. त्यामुळं म्हटलं की यावेळेस आपण लक्ष्मीची मूर्तीच आणायची नाही, जी आपल्याकडे लक्ष्मीची मूर्ती पितळेची आहे त्याचाच छान अभिषेक करायचा, तीच मांडायची, श्रीयंत्र मांडायचं, कलश, अशीच साधी सिंपल मी पूजा केली होती. आणि हे जी केरसुनी वगैरे आहे लक्ष्मी म्हणून ती मग आणली होती मी. आणि जे आपण छोटे छोटे आमच्या इकडे तसले लाह्या बत्ताशे धने वगैरे ठेवायला असे छोटे छोटे कलश असतात मातीचे, तर ते पण मी नवीनच आणले होते, अगदी छोटे होते. आणि त्यात मग आता मी हे सगळं भरून घेते. तर यात मी काय काय भरते, आपलं जे धान्य असतं ते भरते, तांदूळ, धने, लाह्या, बत्ताशे आणि एका ह्याच्यात गहू असं भरलं होतं मी. आणि हे श्रीयंत्र पण मी ठेवून घेते. असं पूजेची मांडणी करताना थोडंसं इकडे तिकडं होतं, म्हणजे मी आधी श्रीयंत्र ठेवलं, ते परत पुढं घेतलं, परत कलश ठेवले, परत श्रीयंत्र मागे मागे सरकवलं, म्हणजे असं थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं चौरंगावर कसं बसवायचं काय. आणि मी माझं पूर्ण नियोजन असतं की मी अशी अशी पूजा करणार आहे, पण यावेळेस माझं काहीच नियोजन नव्हतं, तरीसुद्धा इतकी सुंदर पूजा झाली. खूप म्हणजे खूप असं प्रसन्न वाटत होतं, भारी वाटत होतं. तुम्हाला म्हणजे पुढे पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच की कशी पूजा दिसते काय खूप. आणि म्हणजे अभिषेक पण मी प्रत्येक तुपाने, दह्याने, दुधाने आणि जे आपल्याकडं हळदीचं कुंकू असतं त्या कुंकाच्या पाण्याने, चंदनाचं जे चंदन असतं कोरडं त्या चंदनाच्या पाण्याने सगळ्यांनी अभिषेक वगैरे घातला. गणपतीला आधी घालून घेतला, परत लक्ष्मीला घालून घेतला. त्यामुळे खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटत होतं. आणि यात आज का म्हणजे लक्ष्मीपूजन दिवशी काय माहिती मी मिस्टरांना सांगितलं की सगळं झालं आहे, आमचं ठरलं होतं की आपण जोडीने अभिषेक करूया, पण मुलांचं चाललं होतं की फटाके वाजवू फटाके वाजवू, मग ते त्यात बिझी झाले मग आणि खूप पण उशीर पण होत होता, त्यामुळं मग मीच अभिषेक करून घेतला. आणि नंतर ना मग कुंकुमार्जन करायचं होतं, तर कुंकुमार्जन करताना पण मी पण कुंकुमार्जन केलं आणि मिस्टरांनी पण केलं. काहीतरी देवी आईची इच्छाच असेल की दोघाकडनं पण कुंकुमार्जन वगैरे पण व्हावं श्रीयंत्रावर, तर असं दोनदा कुंकुमार्जन झालं त्या दिवशी आमच्याकडनं. तर खूप असं भारी वाटतं मला, तर असं खूप छान वाटतं लक्ष्मीपूजन वगैरे. घरात कुठलीही पूजा असू दे, लक्ष्मीपुजन म्हणूनच नाही, कुठलीही पूजा मांडू दे, खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटतं.
आणि आराध्याचं मी पहिले मेकअप वगैरे करून दिलता आणि मी साधाच मेकअप केला. म्हणजे माझं असंच ठरलं होतं की मेकअप पण साधा करायचा, पूजा पण साधी मांडायची, आपली अगदी साधे सिंपल, जास्त काही करायचं नाही. ते मी म्हणजे साधंच आवरलं होतं. अगदी ती जी माझी ऑर्गेन्झा पिवळी साडी आहे ती घातली होती आणि साधंच आवरलं होतं. पण आराध्याने इतकी हेल्प केली की खूप ते सगळं आवरून वगैरे दिलं मी आणि तिला जे काही मला पाहिजे होतं ती सगळं हाताखाली माझ्या देत होती आणि बघत होती की मी कशी करते पूजा काय. आणि फराळाचं पण मी चिवडा, शंकरपाळी, चकली, अनारसे मी तर सकाळी केले, बेसन लाडू पण दुपारी केले, म्हणजे एवढे 4-5 पदार्थ बनवले होते. आणि स्वयंपाक पण मी दुपारीच म्हणजे 4 वाजताच स्वयंपाक करून घेतला होता. रांगोळी पण म्हणजे रांगोळी आधी काढून घेतली आणि स्वयंपाक नंतर करून घेतला. निवांत मग लक्ष्मीपूजन करता येतं. स्वयंपाक राहिला की मग खूप गडबड गोंधळ होतं, त्यामुळे मग स्वयंपाक पण मी उरकून घेतला होता. छान छोलेची भाजी, चपाती आणि तांदळाची खीर, ताजे ताजे अनारसे असं म्हणजे नैवेद्य केला होता मी. लक्ष्मीला छोले, तांदळाची खीर असं पण आवडतं. पुरणपोळीचाच नैवेद्य असावा असं काही नाही. मी गेल्या वर्षी पण असंच केलं होतं, म्हणजे तांदळाची खीर, छोलेची भाजी, पुरी असं केलं होतं. पण ह्यावेळेस म्हटलं नको, पुरी नको. आणि हां, उडदाचे भजे पण केले होते मी, उडदाचे वडे वगैरे. तर असे छोटे छोटे भजे केले ते मी, पटकन पटकन होतील अशा हिशोबाने. म्हणजे मी ते पण माझ्या लक्षात नाही की डाळ भिजू घालायची आपल्याला. मी फक्त म्हणलं डाळ भिजू घालेल घालेल आणि ते राहूनच गेलं. नंतर मी 4 वाजता डाळ भिजू घातली, अगदी वाटीभरच उडदाची डाळ भिजू घातली होती. आणि सगळी देव म्हणजे जे लक्ष्मीपूजन वगैरे सगळं झाल्यावर मग नंतरनं मी ती डाळ वाटली, त्यात जिरे आणि हिरवी मिरची टाकून वाटली आणि त्याची छान भजी केली. गरम गरम भजी छान लागतात. तर मग नैवेद्य वगैरे नंतरच मी दाखवून घेतला होता. तर आता हे मी सगळं मांडून घेते. म्हणजे स्वयंपाक वगैरे उरकला की आपल्याला देवपूजा पण आपण म्हणजे जी काही पूजा मांडायला घेतली ती अशी अगदी निवांत मांडता येते. तर हे कलश जे आणलेले आहेत मी, तर ते पण मी त्यात मी सगळं भरून ठेवलं. आणि मग जे पानाचा इडा मांडायचा असतो तर तो पण विडा मांडून घेतला. आणि मी समया एक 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 एकच लावून ठेवते आणि पंत्या पण नंतरनं लावणार आहे. मला असं म्हणजे पूजा मांडताना जर सगळ्या समया पंत्या लावून ठेवल्या तर परत खूप असं हे होतं, म्हणजे लागते काय की मुलं येतात जातात, त्यामुळे असं म्हणजे नंतरनंच मी लावते. फक्त दीपपूजन करून घेतलं मी आणि समया पण लावून घेतल्या. आणि नंतर ना आता म्हणजे सगळ्याच पाचीच्या पाची समया मी काही लावत नाही, फक्त दोनच त्यातल्या वाती लावते. तर असं सगळं म्हणजे पहिले मांडून घेतलं मी आणि नंतरनं मग हे केलं, देवीचा गणपती बाप्पांचा देवीचा अभिषेक छान करून घेतला. तर पुढे मी तुम्हाला अभिषेक पण दाखवतेच की कसा केला आहे, काय केला आहे. तर आधी म्हटलं की कलश स्थापन करून घेऊया आपण. आणि जी काही पानं आणली होती त्यातली चांगली चांगली बघून पानं मी 2 विड्यासाठी मांडून घेतली आणि 5 कलशासाठी लावली.
पानं काय होतात, इतकी खूप पानं असतात आणि त्यातली पानं खराब पण निघतात, त्यामुळे एक्स्ट्राचीच पानं आणत असते मी. तर ही 2-3 पानं शिल्लक राहिली तर राहू द्या, पण ती अशी किडकी वगैरे पानं काही म्हणजे देवाला व्हायची नसतात, त्यामुळे मग चांगली चांगली पानं बघूनच मी ती कलशाला लावून घेतली. आणि मध्येच माझं काही काही काम चाललं होतं आणि इकडे मध्येच देव म्हणजे पूजा पण मांडायची चालली होती. खूप घाई गडबड असते लक्ष्मीपूजन दिवशी. नेहमीप्रमाणे जशी कलशाची पूजा करते मी तशीच कलशाची पूजा वगैरे मी करून घेतली. त्यात एक नाणं, सुपारी, फूल, हळदी, कुंकू, अक्षदा असं सगळं टाकून घेतलं आणि नंतर मग कलश पहिले स्थापन करून घेतला. तर म्हणजे घाई गडबड असली की म्हणजे इकडली तिकडं तिकडली इकडं कामं होतात, तर त्यामुळे म्हणलं नको, आपण पूजा अगदी निवांतच करूया. आणि एक मुहूर्त 6:30चा होता आणि एक 8:30चा, तर मी 8:30च्या आधी सगळं मांडून घेतलं आणि नंतरनं अभिषेक वगैरे करायला घेतला. अर्ध म्हणजे शॉर्ट व्हिडिओज टाकला होता, खूप छान. म्हणजे मी आधीच ठरवलं होतं की असं करायचं तसं करायचं आणि तसं मी सगळं केलं पण होतं. आणि फक्त म्हणजे गेल्या वर्षी मी शॉर्टच व्हिडिओ टाकला होता, तर मी यावर्षी ठरवलंच होतं की आपण लाँग व्हिडिओ पण शेअर करू. त्यामुळे मग म्हटलं की कॅमेरा आपण लावूनच ठेवू आणि मग जे काही आपली पूजा चालू असेल ते सगळ्यांना दिसेल. आणि माझे पूजेचे व्लॉग तुम्हाला खूप आवडतात, त्यामुळे मग मी वेळात वेळ काढून हा म्हणजे व्लॉग शूट केला. आणि म्हणजे छान वाटतं पूजेचे व्लॉग बघायला पण, मला पण खूप आवडतं असे पूजेचे जे काही व्लॉग असतात ते बघायला. आता कलशाची सगळी तयारी झाली आणि आता म्हटलं की कलश स्थापन करायचं, तर त्याखाली छान असं स्वस्तिक काढून घेऊया आणि नंतर मग त्यावरती कलश स्थापन करून घेऊ. तर कोणतीही पूजा मांडताना आपल्या म्हणजे पूजेच्या उजवीकडे कलश मांडायचा आणि डावीकडे जी काही आपली म्हणजे मूर्ती वगैरे असते तर ती मांडायची असते. तर तशा प्रकारे सगळी मांडणी वगैरे मी करून घेतली. तर छान असं स्वस्तिक म्हणजे तांदळाने स्वस्तिक काढून घेतलं, त्याच्यावर हळदी कुंकू वाहून घेतलं आणि जो काही मी कलश म्हणजे भरून वगैरे तयार करून घेतला होता तर तो त्याच्यावर मांडून घेतला. आता मग अजून थोडीशी म्हणजे तयारीच राहिली होती, तर ती सगळी पटापट अशी करून घेतली. एका ताट प्लेटीमध्ये असे सगळे जे काही माझ्याकडं म्हणजे घरात जे काही पैसे होते ते छान असे गोल असे मांडून घेतले, फुलं वगैरे सगळीकडं वाहून घेतली आणि म्हटलं की आपण सगळं म्हणजे होत आलं की धूप वगैरे लावून घेऊ. आणि अशी सगळी पूजेची मांडणी करून घेतली मी. छान म्हणजे लक्ष्मीला पण छान छोटा जो चौरंग आहे माझ्याकडे त्याच्यावर मी मांडून घेतलं. कडेने अशी छान फुलांची आरास केली, गणपती बाप्पा पण तिथं मांडून घेतले आणि सगळीकडं म्हणजे दिवे वगैरे लावून घेतले. सामान काढून ठेवलं होतं तर ते म्हणजे घेऊन बसले मी आणि अभिषेक करायचा होता. तर मग आता लक्ष्मीचा मी आधी गणपतीचा अभिषेक करून घेतला आणि नंतर ना मग लक्ष्मी मातेचा अभिषेक करून घेतला. गणपती बाप्पाचा पण सेम म्हणजे तसाच सगळा अभिषेक केला. म्हटलं धूप दीप सगळं लावून घेऊ आणि नंतर ना मग अभिषेक करायला घेऊ. तर छान असा अभिषेक वगैरे करून घेतला मी गणपती बाप्पाचा. आणि खरंच म्हणजे आधी बघायला मूर्ती अशी म्हणजे वेगळी दिसते आणि कोणत्याही मूर्तीचा आपण अभिषेक करू द्या, नंतर ना अशी त्या मूर्तीचं असं तेजच वेगळं असतं अभिषेक केल्यावर. तर मग खूप असं प्रसन्न असं मूर्ती दिसते. सगळे पणत्या दिवा लावून घेतले की मी पदर वगैरे खूप असं म्हणजे जपत असते. एका दिवाळीला लक्ष्मीपूजनच्या वेळेस माझी साडी अशी खूप अशी थोडीशी साडीला पण असं दिवा लागला होता आणि माझ्या बोटाला पण खूप भाजलं होतं. त्यामुळे मी खूप म्हणजे खूप जपून अशी म्हणजे साडी वगैरे जपूनच ठेवते. त्यामुळे अशी पदर अशी खूप वरती वरती करते. तर तुम्ही म्हणाल की किती अशी पदराला हे करते, त्यामुळं म्हटलं की तुम्हाला पण सांगू की खरंच जपून केलं पाहिजे. दिवे वगैरे आपण लावतो पण म्हणजे साडीला वगैरे जपलं पाहिजे, लहान मुलांना पण जपलं पाहिजे. खूप रिस्की असतं, म्हणजे एकदा पोळलं तर त्रास होतो. त्यामुळे मी खूप अशी भिवून भिवून असते, तर साडी खूप अशी जपते मी. तर तुम्ही माझा छोटा मिनी ब्लॉग पण बघितला असेल, जो की मी आणि मिस्टर हे फुलबा हे उडवते, झाड उडवते आणि त्यात पण मी किती घाबरते, तर मला खूप भीती वाटते म्हणजे आगीची. तर म्हणजे असतं प्रत्येकाला वेगवेगळे कशा कशाची भीती वाटत असते. तर मी आधी गणपतीचा अभिषेक करून घेतला आणि आता छान गणपतीचा अभिषेक करून त्याला असं म्हणजे पुसून वगैरे ठेवलं आणि आता लक्ष्मी मातेचा अभिषेक करून घेते.
छान असा अभिषेक वगैरे करून घेतला आणि जे काही आसन वगैरे होतं ते जे काही थोडा फार पसारा वगैरे झालेला होता तर तो सगळा आवरून घेतला आणि म्हटलं की आता आरती वगैरे करून घेऊ. आणि थोड्या घाई गडबडीत थोडं काहीतरी राहूनच जातं माझ्याकडनं, जो म्हणजे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं तर ते राहून गेलं माझं. तर नंतर मग म्हटलं की चला आपण कुंकुमार्चन पण करून घेऊ. आणि मग म्हणजे मी पण केलं आणि मिस्टर आले तर मिस्टर म्हणले तू अभिषेक केला का, तर म्हटलं मी तुम्ही म्हणजे केला मी, फटाके वगैरे वाजवत होते ते. आणि मग म्हटलं खूप उशीर झाला असता त्यामुळे म्हटलं की मी करून घेतला. महाशुक्ले कमलनिवासिनी महालक्ष्मी नमो नमः. श्री शुक्ले महाशुक्ले कमलनिवासिनी महालक्ष्मी नमो नमः. श्री शुक्ले महाशुक्ले कमलनिवासिनी महालक्ष्मी नमो नमः. तर असं मिस्टरांनी पण कुंकुमार्चन केलं, मी अभिषेक म्हणजे मी मंत्र म्हटला आणि त्यांनी कुंकुमार्चन केलं. तर खूप छान असं आमचं लक्ष्मीपूजन झालं यावेळेस पण दरवर्षीप्रमाणे. आणि तुम्ही पूजा पण बघितलीच, किती सुंदर वाटते की मी अजून म्हणजे पुढे दाखवेलच मी तुम्हाला की कशी पूजा केली आहे काय. तर आराध्याने व्हिडिओ धरला, सॉरी मोबाईल धरला होता त्यामुळे थोडंसं इकडे तिकडे दिसतंय, पण मग नंतर ना म्हणजे छान तिने पण व्हिडिओ काढला. तर आता आम्ही आरती करून घेतोय आणि आरती करून घेऊन नंतर ना मग नैवेद्य वगैरे दाखवू, फटाके वगैरे फोडले.
हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जडते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती कामना पूर्ती. जय देव जय देव.
नैवेद्यामध्ये छान छोलेची भाजी, उडदाची भजी, तांदळाची खीर, भात, चपाती असं सगळं नैवेद्य होता. आणि ही अशी छान पूजा सगळी मी मांडून घेतली होती. म्हणजे अचानक मी म्हणजे असं प्लॅन वगैरे काही केलं नव्हतं, तरीही इतकी सुंदर अशी पूजा संपन्न झाली. तर तुम्हाला ही माझी लक्ष्मीपूजनची पूजा कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुमची दिवाळी कशी गेली ते पण सांगा. खूप लेट झाला व्हिडिओला, तरी पण छान काढला होता म्हणून टाकला. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त आणि बाय बाय.